हाय गाईज, तर आमच्या मंदिरामध्ये आज छप्पन भोग अ, देवाला ठेवणार आहेत अँड मोठा कार्यक्रम आहे अँड सगळ्या लेडीज येल्लो कलरची साडी घालून येणार आहेत. तर तुम्हाला मी ऑल या व्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Let's start.
तर इथे मी साडी घालून तयार झालेली आहे अँड इथे आमच्या मॅडमचा मेकअप चालू आहे. ती देखील लिपस्टिक लावत आहे अँड तयार होत आहे. तर आता मी देखील तयार होते.
मी तयार झालेली आहे.
तर मी पण तयार झालेले आहे.
आता आम्ही दोघी पण मंदिरात जाणार आहोत आणि पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत.
आता आम्ही मंदिरात जाणार आहोत अँड व्हिडिओ पुढचा कंटिन्यू करणार आहोत, तर सगळ्यांनी नक्की बघा.
सो सगळ्यांनी नक्की बघा.
सो चला, तर आम्ही निघालेलो आहोत. लाईटी वगैरे आम्ही बंद केलेलं आहे आणि आम्ही आता मंदिरात जाणार आहोत.
मंदिरात गेलो, मंदिरात
तर आम्ही इथे निघलो आहोत. इथे आमचे बाबा बसले होते.
पाऊस यायला लागला.
सो चलो आता मंदिरात जाऊ.
तर पाऊस चालू झालेला आहे.
नेमकी मंदिरात जातानाच आम्हाला पाऊस लागला अँड थोडा थोडा पाऊस चालूच होता. ठीक आहे, पोचलो आहे आता आम्ही मंदिरात. तर मंदिरामध्ये तुम्ही बघू शक शकता सगळ्या लेडीजनी येल्लो कलरची साडी नेसलेली आहे. तर इथे आज छप्पन्न भोग होते. तर हे छप्पन्न भोग अशा प्रकारे ठेवले होते देवाला. तुम्ही बघू शकता सगळे गोड परत फरसाण वगैरे सगळे तिथे ठेवलेले होते देवापाशी. पूर्ण ते छप्पन्न भोग आहेत, तुम्ही बघू शकता इथे ऑल जे आहे ते पूर्ण छप्पन्न भोग इथे ठेवले. इथे माझ्या बबलीने माईक घेतलेला आहे आणि ती देखील गाणं म्हणण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या आहेत माझ्या सासूबाई आणि ह्या खूप छान गाणं म्हणतात. तर इथे त्यांचं गाणं चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. तर यांचा माईक बघून तिने पण माईक घेतला होता गाणं म्हणण्यासाठी आणि ती पण त्या माईकवर गाणं म्हणत बसली होती. तर या माझ्या सासूबाई, त्यांचं गाणं तुम्ही ऐकू शकता. मी व्हिडिओ टाकेल त्यांच्या गाण्याचा देखील, ठीक आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर इथे त्या गाण्यावर माझी बबडी मस्त टाळ्या वाजवत होती आणि तिची मस्ती चालू होती. इथे सगळेजण गाणे ऐकत बसले होते. इथे वीणा घेऊन ह्या काकू उभ्या आहेत अँड सगळ्यांचं गाण्याकडे लक्ष आहे अँड गाणे एन्जॉय करत आहेत. तर ह्या ज्या काकू आहेत त्या देखील इथे गाणं म्हणत होत्या अँड इथे माझी बबडी त्या गाण्यावर गोल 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 फिरत बसली होती आणि फिरता फिरता मस्तच डोक्यावर पडली. इथे तिची मस्ती चालू होती. ती मैत्रीण आहे तिची, त्या मैत्रिणीसोबत तिची इथे मस्ती चालू होती. तुम्ही बघू शकता गोल गोल फिरती, चक्कर आली की थांबती, परत गोल गोल फिरती. इथे तिचा तोच नखरा चालू होता.
इथे आता सगळे जोगवा मागत आहेत. तर इथे लास्टला जोगवा असतो, एक जण जोगवा म्हणतो अँड जे बाकीच्या बा लेडीज ज्या असतात त्या जोगवा मागतात. जोगव्यामध्ये तुम्ही एक रुपया दोन रुपया काही तिथे देऊ शकता. तर इथे आमच्या आई आणि आमच्या आत्या ज्या आहेत मानलेल्या त्या इथे जोगवा मागत आहे. तर तुम्हाला दिसत आहे अशा प्रकारे इथे जोगवा मागतात. इथे बघू शकता ह्या काकूंनी देखील त्याच्यात एक दोन रुपया टाकलेला आहे. अँड इथे मागं ज्या आहेत त्या व्हिडिओ काढत आहेत. इथे मंदिरामध्ये जोगवा जो आहे तो सगळ्या लेडीज मागतात एक एक करून. आता ह्या लेडीज नंतर परत अजून लेडीज मागतील. इथे आमची मस्ती चालू होती. ही पण माझी नणंद आहे, दुसरी नणंद आहे ही. आणि इथे आम्ही हे वाजवत असताना इथे बबडी आली आणि तिला देखील ते वाजवायचं होतं. सो इथे आमची मस्ती चालू होती, आम्ही व्हिडिओ काढत बसलो होतो, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे इथे आमची मस्ती चालू होती आणि ही बबडी ते वाजवायला बघत होती. तर अशा प्रकारे मी हे वाजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ते झाल्यानंतर इथे आता सगळ्यांनी फेर धरलेला आहे, मस्त गाणे चालू आहेत, सगळ्यांनी इथे फेर धरलेला आहे, सगळे नाचत आहेत, सगळे एन्जॉय करत आहे. इथे आमची बबडी देखील एन्जॉय करत आहे, तिला मोबाईल पाहिजे म्हणून ती इथे रडत आहे. तर इथे मंदिरात सगळे फेर देखील धरतात. ही माझी नणंद आहे आणि तिची देखील इथे मस्ती चालू आहे. तर अशा प्रकारे आमची सगळी इथे मस्ती चालू होती आणि माझी बबडी रडत होती. <laughs> आता इथे जे ते छप्पन्न भोग ठेवलेले होते देवासाठी ते जे आहे ते एकत्र करतात आणि सगळ्यांना थोडं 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 द्रोणमध्ये देतात. तर इथे सगळं सगळं जे गोड आणि फरसाण वगैरे होतं ते सगळं एकत्र केलं, गोड वेगळं केलं अँड ते तिखट जे होतं ते वेगळं करून सगळ्यांना तो प्रसाद वाटण्यात आलेला आहे. आणि इथे सगळे ते प्रसाद खात आहेत. इथे बघू शकता आमच्या काकू आत्या सगळेजण ते प्रसाद खात आहेत. इथे तर बाबांसोबत मस्ती चालू होती. इथे आम्ही घरी आलेलो आहोत आणि
फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत. आता आम्ही थकून गेलेलो आहोत आणि झोपणार.
बोलायचं पण.
चलो बाय बाय, गुड नाईट.